सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी चंद्र शिव अर्चना याबद्दल माहिती सांगणार आहे. भगवान शिवाच्या शिरावर शोभणारा चंद्र आणि त्याचे आध्यात्मिक महत्त्व यामागील कथा, तसेच चंद्र शिव अर्चनेचे फायदे, योग्य विधी कसं करावा, त्याची अर्चना कशी करावी याबद्दल मी संपूर्ण माहिती सांगणार आहे. ही कथा कोणत्या कोणत्या पुराणात आपल्याला पाहावयास मिळते? शिवपुराण रुद्रसंहितामध्ये, लिंगपुराण, स्कंदपुराण आणि भागवत पुराण ह्या पुराणामध्ये आपल्याला ही कथा सांगितलेली आहे. थोडक्यात मी सांगते. समुद्र मंथनाची कथा आणि हलहल विष इथे सांगितलेलं आहे. शिवाने ते विष प्राशन केलं आणि उष्णता कमी करण्यासाठी चंद्राने त्यांच्या जटावर स्थान घेतलं. चंद्र शिवाने चंद्रा चंद्राला जटेवर स्थान दिले. शिवाच्या मस्तकावरील चंद्राच्या प्रतिकात्मक महत्त्वाची माहिती येथे आपल्याला मिळते. त्याच्यामुळं मनशांती, शीतलता, स्थिरता याचं प्रतीक म्हणून सुद्धा चंद्राचा उल्लेख अध्यात्मामध्ये आहे. समुद्रमंथन, हलहल प्राशन आणि देवतांच्या प्रार्थना या संदर्भामध्ये शिवावर चंद्रकोर धारण करण्याचं वर्णन आपल्याला अध्यात्मामध्ये मिळालेलं आहे. हलाल थोडक्यात काय तर हलाल विष पिल्यानंतर महादेवाचा कंठ निळा झाला आणि त्यांचं नीलकंठ नाव पण तेव्हा पडलेलं आहे. ते उष्णतेने व्याकुळ झाले तेव्हा जगन्माता पार्वतीने करुणेने प्रार्थना केली आणि महादेवाच्या जटावर चंद्राला स्थान दिलेलं आहे. चंद्राच्या शीतलतेने शिवाचा ताप कमी झाला. म्हणूनच चंद्र शिवार्चना आजही शांती आणि आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानलेली आहे. मस्तकावर चंद्र धारण केला म्हणून शिवाला चंद्रशेखर किंवा चंद्रधर असं नाव प्राप्त झाले. याचा अर्थ मी थोडं सांग सांगते. चंद्र म्हणजे चंद्रमा, शेखर म्हणजे मुकुट, शिरावर धारण करणारा म्हणजे ज्याच्या शिरावर चंद्र आहे तो चंद्रशेखर. चंद्र शिवार्चना ही कोणी केली प्रथम पहिल्यांदा तर पार्वती देवीने ही केली. त्याच्यानंतर कोण केलं हे प पार्वती देवीच्या नंतर पार्वतीच्या देवीच्या नंतर स्वतः चंद्रदेवाने ही चंद्रशिवार्चना केली. त्याच्यानंतर कोण केलं तर अर्जुनाने पशुपतास्त्र मिळवण्यासाठी शिवाची चंद्रशिवार्चना पु पु केलेली आहे. त्याच्यानंतर कोण केलेलं आहे? गौतम ऋषी, मार्कंडे ऋषी यांनी ही चंद्रशिवार्चना केली असं आपल्याला स्कंदपुराणात आणि लिंगपुराणात पाहायला मिळतं. चंद्रशिव अर्चना केल्याने काय होतं? मनाला शांती, आयुष्यात शीतलता आणि सर्व संकटावर मात करण्याची शक्ती आपल्याला मिळते. हे आपण कसं करावं, ह्याची पूजा आपण कशी करावी हे इथं मी थोडक्यात सांगित सांगते. स्वच्छ आपण दैनंदिन कामं केल्यानंतर स्वच्छ आपण पाट वगैरे मांडायचा, शिवलिंगाची शिवलिंग घ्यायचं आपल्या देवघरातलं, पंचामृताने त्याला छानपैकी अभिषेक करायचा. फूल, धूप, दीप, नम नैवेद्य, समय दीप प्रज्वलन करायचं. आणि त्याच्यासाठी अजून एक काय महत्त्वाचं आहे तर आपण एक चांदीचा किंवा मातीचा लहान चंद्रकोर आपण घ्यायचा त्याच्यासाठी, शिवलिंगावर अर्पण करण्यासाठी. किंवा जर समजा आपल्याला चांदीचा घेणं नाही जमलं किंवा मातीचाही चंद्र जमला नाही घेण्याचं म्हणजे करता आला नाही, तर तांदळाने बन बनवलेलं चंद्रकोरसुद्धा आपण महादेवाच्या पिंडीवर अर्पण करण्यासाठी घेऊ शकतात. आणि त्या दिवशी शक्यतो महादेवाचं व्रत असल्यामुळे पांढरं पांढऱ्या कलरचा आपण वस्त्र परिधान करायचं. त्या गंगाजल, पंचामृत, शुद्ध पाण्याने आपण अभिषेक करायचा शिवपिंडीला. ओम सोमाय नमः हा मंत्र म्हणून आपण पूजा अर्चना करायची. सगळं झाल्यानंतर आपण चंदन, पांढरी फुलं, बिल्वपत्र आपण महादेवावर अर्पण करायचं. के नंतर अर्पण केल्यानंतर हे चांदीचा किंवा मातीचा चंद्र किंवा तांदळाचं चंद्रकोर आपण शेवटी शिवलिंगावर अर्पण करायचं. मग आपण म्हणायचं, हे चंद्रशेखर शिव, माझ्या जीवनात शांती, आरोग्य आणि समृद्धी आणा, माझं मन स्थिर आणि चिन शीतल राहा राहू द्या, अशी आपण महादेवाला प्रार्थना करायची. असं करून आपण ते चंद्रकोर चंद्र आपण महादेवाच्या पिंडीवर शिवलिंगावर अर्पण करायचं. आणि ओम सोमाय नमः हा मंत्र म्हणायचा. एकशे आठ वेळा म्हणायचा किंवा अकरा वेळा म्हणायचा, आपला जेवढा वेळ आहे त्या वेळा म्हणे म्हणायचा. त्याच्यानंतर आपण गणपतीची आरती करायची, आपल्या कुलदेवतेची करायची, महादेवाची करायची, चंद्राची पण आरती असती, चंद्राची पण आरती करायची. हे केल्यामुळं आपल्याला काय मिळतं जीवनामध्ये, ह्याचे काय काय फायदे होतात ते आपण बघून घेऊयात. तर ह्याच्यामध्ये काय काय फायदे होतात. सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे शिवकृपा मिळते आपल्याला. मनशांती, एकाग्रता वाढते, मानसिक ताणतणाव कमी होतो, समृद्धी, शांती, आरोग्य लाभतं आपल्याला. नवग्रहातील चंद्रदोष शांत होतो आपल्याला, कुटुंबात प्रेम आणि सुख शांती लाभते. ही अर्चना विशेषतः म्हणजे कोणासाठी उपयुक्त आहे तर हे जास्त जे वारंवार चिंता करतात, नैराश म्हणजे डिप्रेशनसाठी सुद्धा ही अर्चना, ही चंद्रशिव अर्चना अत्यंत फलदायी आहे. ज्यांना चंद्राची वाईट दशा आहे त्यांनीसुद्धा ही पूजा केल्या तर त्यांना फायदा होतो. आणि ही कधी करावी शिवार्चना तर श्रावण महिन्यातल्या प्रत्येक सोमवारी किंवा महाशिवरात्रीला किंवा शिवरात्रीला, पौर्णिमेला, कारण चंद्राचं पूर्ण हे तेज पौर्णिमेला असतं. शिवपूजा अत्यंत शुभ मानलेली आहे. पौर्णिमेला चंद्र तेजस्वी असतो आणि त्याचा प्रभावही थोडासा अधिक असतो. शिवाच्या मस्तकावरील चंद्र हे स्थिरतेचं, शांततेचं आणि अमरतत्वाचं प्रतीक आहे. चंद्र कसा मनाचा अधिपती आहे. मन जर अस्थिर असलं तर तसं चंद्राच्या कला कमी जास्त होत राहतात. पण शिवाच्या जटावरील बसलेला चंद्र म्हणजे आपल्याला चंद्र सांगतो आपल्याला मन कितीही अस्थिर असलं तर शिवचरणी आपण समर्पित झालं की ते स्थिर आणि शांतिमय होतं, असं आपल्याला सांगितलेलं आहे. शिवाच्या अजून ज्योतिषशास्त्रामधलं सुद्धा हे एक महत्त्वाचं आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये चंद्र हा मनाचा अधिपती मानलेला आहे. मन अस्थिर असेल, तणाव असेल किंवा जीवनात चढ उतार असतील, चंद्राची अर्चना आपण केली, हीच शिवचंद्र अर्चना केली तर शिवाला चंद्र अर्पण करणं म्हणजे मनशांती, स्थिरता, मानसिक बल मिळवलं. म्हणूनच श्रावण महिन्यात किंवा सोमवारी शिवाला चंद्र अर्पण करणं शुभ मानलेलं आहे. किंवा पौर्णिमेला कोणत्या, आता श्रावण जर संपत आलेला महिना आहे तर आपण पौर्णिमेलासुद्धा ही शिव चंद्रशिव अर्चना करू शकतो. ह्याच्याने काय आपल्याला होतं की चंद्रशिव अर्चना केल्याने मनातील आपले ताप, दुःख, नकारात्मकता नष्ट होते, जीवनात शांती, शीतलता आणि आनंद प्राप्त होतो. पार्वतीप्रमाणे आपण जर भक्तीने महादेवाची शिव अर्चना केली, चंद्रशिव अर्चना केली तर आपल्या सर्व मनोकामनासुद्धा पूर्ण होतात असं सांगितलेलं आहे. मग चंद्रशिव अर्चना केली तर मानसिक शांती, आरोग्य, वैवाहिक सुखासाठी सुद्धा अत्यंत फलदायी मानलेली आहे चंद्रशिव अर्चना. अशा पद्धतीने मी थोडक्यात सांगितलेली आहे की थोडक्यात म्हणजे काय की आपण शिवपिंडीवर चंद्र अर्पण करणे, तांदळाचा किंवा आपल्याला मातीचा किंवा तांदळाचा किंवा चांदीचा जसा कोणताही आपल्याला उपलब्ध झा क असला तो चंद्र अर्पण करणे, असं हे चंद्रशिव अर्चना असं करतात. ही चंद्रशिव अर्चना मी चंद्रशेखर महादेवाच्या चरणी आणि देवी पार्वतीच्या कृपेसाठी समर्पित करते. ही अर्चना मी चंद्रशेखर महादेवाच्या चरणी समर्पित करते. हर हर महादेव. माझा व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते.